संघाचा आपण इथे सत्कार केला, उत्कृष्ट काम केलं म्हणून. उत्कृष्ट काम काम केलं म्हणजे दर महिन्यात एक ग्रामसंघ बैठक येत असतो, त्याचा गटाचा जो सीआयएफ निधी वाटप केलेला असतो त्याच्यावर तर खूप चांगला आहे, त्यांनी परतफेड चांगल्या पद्धतीने करून घेतात, म्हणून त्या ग्रामसंघात सुद्धा सत्कार झाला आहे. काही बचत गटाचा पण सत्कार झालेला आहे, इथं काही उद्योजक महिलांचा सत्कार झाला आहे. त्या सर्व सत्कार केलेल्या सर्व ग्रामसंघ असेल, बचत गट असतील, उद्योजक महिला असतील, वैयक्तिक उद्योजक असतील, त्या सर्वांचं मी परत एकदा अभिनंदन करतो. आता मला या ठिकाणी तुम्हाला एक सांगायचं आहे, तुम्ही आता जसं ग्रामसंघाच्या बचत गट असेल, ग्रामसंघाच्या माध्यमातून वेगळा जो निधी तुम्हाला मिळायला लागलाय, बीआरसीचा निधी तुम्हाला मिळायला लागलाय, म्हणजे गटामार्फत तर कर्ज मिळतच आहे. आता गटाचा कर्जाचं प्रमाण सुद्धा एक लाखापासून वीस लाख पर्यंत गेलेलं आहे. त्यामुळं तुम्ही गटाच्या माध्यमातून कर्ज घेताय, परतफेड करताय, ज्या महिलांची गरज जास्तीची आहे गटातून पूर्ण होत नाही, अशा महिलांसाठी सुद्धा आम्ही बँकेसाठी बँकेसोबत वैयक्तिक कर्जासाठी सुद्धा आता फाईल करतोय. वैयक्तिक कर्जासाठी त्यासाठी शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजनेचा लाभ मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे ज्या महिलांना वैयक्तिक व्यवसाय करायचा आहे, जसं की दुग्ध व्यवसाय करायचा असेल, शेळी पालन करायचं असेल, कुक्कुटपालन करायचं असेल, पापड लोणच्याचा व्यवसाय करायचा असेल, तेल घाण्याचा व्यवसाय करायचा असेल, कपड्याचा व्यवसाय करायचा असेल, गारमेंटचा करायचा असेल, असे वेगवेगळे व्यवसाय, कुठलेही व्यवसाय करा, त्या प्रत्येक व्यवसायासाठी वैयक्तिक व्यवसायासाठी सुद्धा कर्ज देण्यासाठी शासनाच्या वेगळ्या योजना आहेत. आता राज्यामध्ये मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम राबवला जातो जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम राबवला जातो, तसेच पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग हा कार्यक्रम राबवला जातो. या वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांसाठी पस्तीस टक्के सबसिडीची तरतूद करण्यात आली आहे. त्यामुळे ज्या महिलांना वैयक्तिक व्यवसाय करायचे त्यांना वैयक्तिक व्यवसायासाठी अर्ज करायचे तर तुम्ही या लोकसंचलित साधन केंद्रासोबत संपर्क साधावा, जेणेकरून तुम्हाला ती फॉर्म ऑनलाईन भरून देतील. हे प्रस्ताव करण्यासाठी सगळे ऑनलाईन प्रस्ताव सादर करावे लागते जिल्हा उद्योग केंद्राला. त्यामुळे ती ऑनलाईन करण्याची प्रक्रिया ही लोकसंचलित साधन केंद्राने हाताशी घेतलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ज्यांना ज्यांना व्यवसाय करायचे आहे त्या सर्व महिलांनी वैयक्तिक व्यवसायाकरता सबसिडीचा योजनेचा लाभ घेण्याकरता तुम्ही लोकसंचलित साधन केंद्राचे कर्मचारी सहयोगिनी आहे, सीआरपी आहे, सीआरपीची पण आम्ही आता उद्योग सखी म्हणून निवड केली आहे. त्या उद्योग सखीकडे पण ही जबाबदारी देण्यात आलेली आहे की अशा ज्या महिला वैयक्तिक व्यवसाय करणार आहेत त्यांना वैयक्तिक कर्जाची आवश्यकता आहे, त्यांनी त्याच्याशी संपर्क साधून तो ऑनलाईन प्रस्ताव करण्यासाठी तुम्ही संपर्क साधावा. बाहेरून जर तुम्हाला हे ऑनलाईन अर्ज करायचा असेल महाई सेवा केंद्र असेल, तिथे जाऊन तुम्हाला अर्ज करायचा असेल तर दीड ते दोन हजार रुपये खर्च येतो. पण तुम्ही तोच अर्ज जर या लोकसंचलित साधन केंद्राच्या माध्यमातून, कर्मचाऱ्याच्या माध्यमातून केला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च येणार नाही. ती लोकसंचलित साधन केंद्राची ही सेवा देणं, वेगळ्या प्रकारच्या महिलांना त्याच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार सेवा देणं ही प्राथमिक जबाबदारी आहे. त्यामुळं तुम्ही लोकसंचलित साधन केंद्राशी संपर्क साधून तुमचे ऑनलाईन प्रस्ताव जास्तीत जास्त महिलांचे तुम्ही तिथं सादर करून घ्या. यामध्ये तुम्हाला एक लक्षात घ्या, खरं बघायला तर की बचत गटाचा मूळ उद्देशच तो आहे की महिला सक्षम झाले पाहिजे, महिला घराच्या बाहेर आले पाहिजे, महिलांना बँकेचे व्यवहार माहीत झाले पाहिजे, महिलांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, महिला उद्योजक झाले पाहिजे. महिला जे उद्योग करतील त्याचं पॅकेजिंग करणं, त्याचं लेबलिंग करणं, त्याचं ग्रेडिंग करणं, या सर्व गोष्टीचं जबाबदारी आम्ही घेतो आणि आम्ही तुम्हाला पाहिजे ती मदत करतो. म्हणजे एखादी महिला जर उद्योग करत असेल, कुठलं प्रोडक्शन करत असेल तर त्याला पॅकेजिंग कसं असलं पाहिजे, त्याचं लेबल कसं असलं पाहिजे, हिची ही जबाबदारी आम्ही महामंडळाकडून या लोकसंचलित साधन केंद्राकडून तालुक्याची टीम आहे ती तुम्हाला मदत करेल आणि तुम्हाला चांगलं उत्कृष्ट प्रकारचं पॅकेजिंग आणि आपल्याकडे लेबल सुद्धा तयार केलेला आहे, ब्रँड सुद्धा तयार केलेला आहे. मायूचा तेजस्विनी हा ब्रँड आहे, तो नोंदणीकृत आहे, तुम्ही तो वापरू शकता. हा खास करून महिलांसाठी, महिला बचत गटासाठीच घेतलेला ब्रँड आहे, त्यामुळे तो ब्रँडचा वापर करून तुम्ही तुम्ही विकू शकता. आज वेगवेगळ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म सुद्धा तयार करण्यात आलेले आहे. ज्या महिलांचे उत्पादन आहे त्याला ऑनलाईन सुद्धा आम्ही लिंक करून त्याची विक्री करणार आहे. त्यामुळे तुमचं सगळ्यात महत्वाचं आहे की तुमचे प्रोडक्ट ही त्या ऑनलाईन विक्रीसाठी त्या पद्धतीचे तुम्ही ती डेव्हलप केले पाहिजे, त्याचा चांगला ब्रँड केला पाहिजे, त्याचं पॅकेजिंग चांगलं केलं पाहिजे, त्याचा लेबल चांगला केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला ती विकता येते. आता वैयक्तिक कर्जासाठी किती किती महिलांना असं वाटतं की तुम्हाला वैयक्तिक कर्ज आवश्यक आहे? हात वरी करू शकता तुमच्यापैकी वैयक्तिक ह्या वेगळ्या योजनांचा लाभ घ्यायचा आहे. तुमच्या सर्वांचे वैयक्तिक खाते आहेत ना बँकेत? आहेत. किती महिलांचे? लाडक्या बहिणीचा लाभ किती महिला घेतात? हा, त्याच्या अगोदर हात वरी करा म्हणजे खाते आहेत की विचारलं तर नाही, पण लाडक्या बहिणीचं नाव काढलं की हात वरी. चांगली गोष्ट आहे, तुम्ही लाडक्या बहिणीचे तुम्हाला शासनाने लाभ मिळवून दिलेला आहे. तुमचे स्वतःचे बँक खाते तयार झालेले आहेत. आता त्या बँक खात्यामध्ये जास्तीत जास्त व्यवहार तुम्ही वाढवा. तुमचे व्यवसायाचे जे काही तुम्ही स्वतःचे व्यवसाय करता, दूध व्यवसाय असेल, दुधाचा पैसा असेल तो तुमच्या खात्यावर घ्या. किराणा दुकान असेल, कपड्याचा व्यवसाय असेल, कुठलाही व्यवसाय करत असेल तुमच्या खात्यावर पैसे घ्या, मग पुन्हा तुम्ही त्याच्यातून बाहेर बाहेर नंतर त्यातून व्यवहार करा, जेणेकरून तुमच्या खात्यावरची देवाणघेवाण जितकी वाढेल तितकं तुमचं क्रेडिट वाढेल आणि तुम्हाला वैयक्तिक कर्ज मिळेल त्याच्या माध्यमातून.
कुठल्याही बँकेचा असेल, पतसंस्थेचा असेल, तुम्ही कर्ज घेतला असेल तर शंभर टक्के वेळेवर परतफेड करा, जेणेकरून तुमचं बँकेमध्ये सिबिल तयार होईल चांगलं, तुमचं क्रेडिट तयार होईल. ते क्रेडिट तयार झालं तरच तुम्हाला बँका कर्ज द्यायला पुढे येतील. ज्या ज्या महिलांच्या खात्यावर व्यवहार होतील त्या महिलांना खूप चांगल्या पद्धतीनं त्याला बँका वैयक्तिक एक लाख, दीड लाख, दोन लाख, तुम्ही ह्या वेगवेगळ्या ज्या योजना आहेत मी आता जी सांगितली तुम्हाला, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम, त्याच्यानंतर मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, याच्यामध्ये तेहतीस टक्के सबसिडी आहे. म्हणजे एक लाख रुपये तुम्ही जर कर्ज घेतला तर तुम्हाला पस्तीस हजार रुपये सबसिडी मिळेल. दोन लाख कर्ज घेतला तर सत्तर हजार सबसिडी मिळेल. तीन लाख रुपये कर्ज घेतला तर एक लाख पाच हजार सबसिडी मिळेल. चार लाख कर्ज घेतला तर एक लाख चाळीस हजार कर्ज मिळेल, सबसिडी मिळेल. आणि पाच लाख रुपये कर्ज घेतला तर पावणे दोन लाख रुपये तुम्हाला त्याला सबसिडी मिळेल. म्हणजे विचार करा, तुमच्यासाठी शासनाने एवढ्या योजना तयार केलेल्या आहेत, पण तुम्ही लाभ घेण्यासाठी पुढे आले पाहिजे. तुमच्या गटाचं क्रेडिट खूप चांगलं वाढलंय आता, बरोबर आहे. पहिलं कर्ज घेतलं तुम्ही परतफेड केलं की दुसरं कर्ज त्याच्यापेक्षा दुप्पट, दुसरं कर्ज परतफेड केलं की त्याच्यापेक्षा परत दुप्पट, म्हणजे दोन लाख घेतलं असेल तर चार लाख, चार लाख घेऊन परतफेड केलं की पुढच्या वेळेस आठ लाख, आठ लाख रुपये कर्ज घेऊन पुढच्या वेळेस मग पंधरा लाख, सोळा लाख, बरोबर आहे. त्याच्यानंतर वीस लाख रुपयेपर्यंत आता बँकेची मर्यादा झालेली आहे. म्हणजे गटाला एवढी संधी आहे. पण आता गटाला झालेलं आहे, आता काही महिलांना वैयक्तिक करायचं असेल तर त्यांनी वैयक्तिक सुद्धा कर्ज घेऊ शकतात. वेगळ्या बँकाकडे त्याचे वेगळे प्रोडक्ट आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं आता, ही योजना तर शासनाच्या आहेतच, त्याच्यासोबत मुद्रा योजना आहे, बँकाच्या वेगळ्या स्कीम आहेत, त्या स्कीमच्या माध्यमातून तुम्हाला करता येते. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत तर तुम्हाला दुग्ध व्यवसायासाठी सुद्धा करता येतो प्रस्ताव. म्हणजे ज्या महिलेकडे कुटुंबाकडे दोन गायी तीन गायी असतील, आणखी त्याला तीन चार वाढवायचे आहेत, आणखी एक दोन लाख रुपयाचं कर्ज आवश्यक आहे, तर तुम्हाला त्याच्या माध्यमातून प्रस्ताव करता येते. इतकंच नाही, हा प्रस्ताव वैयक्तिक पण करता येतो आणि गटामार्फत पण करता येते. आता तुम्हाला जे गटाचं कर्ज मिळतंय त्या कर्जाला जर तुम्ही जोडला या योजनेला तर तुम्हाला सबसिडी पण मिळेल आणि तुम्हाला कर्ज पण मिळेल. हा तुम्हाला फायदा होतो. आता मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे. शासनाने जसं लाडकी बहीण योजना सुरू केली तुमच्यासाठी, आता शासनानं महामंडळाला एक नवीन जबाबदारी दिली आहे, लाडक्या बहिणीची पतसंस्था तयार करायची आपणाला. आपण ती हाती प्रोग्राम आता इथून आपण मोहोळ तालुक्यातूनच घेतलेला आहे. जवळपास साडेआठशे महिला सभासद त्याच्या आता तयार झालेल्या आहेत आणि जवळपास नऊ लाख रुपयापर्यंतचा निधी त्याचा आता तयार जमा झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला एकच विनंती करेल, आपली महिलांची बँक व्हावं असं किती लोकांना वाटतंय, हात वरी करा.
तुम्ही सर्वजण सभासद होणार का लाडक्या बहिणीचे पतसंस्थेचे? धन्यवाद. तुम्ही सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आपण जिल्हा स्तरावरती लाडकी बहीण पतसंस्था स्थापन नोंदणी करतोय, त्याचं नाव पण ठरलेलं आहे, सोलापूर जिल्हा लाडकी बहीण क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी. त्याचं बँकेत खातं पण काढलेलं आहे. कदाचित तुमच्याकडे सहयोगिताई आले असेल, सीआरपी आले असेल, तुम्हाला सभासद होण्यासाठी सांगितलं असेल, पाचशे रुपये सभासद फीस आणि शंभर रुपये नोंदणी, असं सहाशे रुपये त्याचे फीस आहे. एखाद्या महिलेला वाटता वाटत असेल की मला दोन सभासद दोन शेअर घ्यायचे, तीन शेअर, किती शेअर घेऊ शकते ती महिला. उद्या चालून त्या लाडकी बहीण पतसंस्थेमध्ये जे काही उत्पन्न मिळेल त्याचा लाभांश जेव्हा वाटप होईल त्यावेळेस सगळ्यांना समान होत असताना एखाद्या महिलेने दोन शेअर घेतला असेल तर त्याला डबल लाभांश वाटप. त्यामुळे ती महिला दोन्ही घेऊ शकते, तिन्ही घेऊ शकते, चारही घेऊ शकते, पाचही, दहा, किती घेऊ शकते शेअर, त्या प्रमाणात त्याला लाभांश मिळू शकते. त्यामुळे इथं मी एकच विनंती करेन तुम्हाला सगळ्यांना की ज्या ज्या महिला लाडकी बहीण पतसंस्थेचे सभासद झाले नसतील ते लवकरच सभासद व्हा. लवकरच त्याची नोंदणी प्रक्रिया आपली पूर्ण झालेली आहे. पुढच्या चार ते आठ दिवसामध्ये आपण ती नोंदणी करून त्याचं प्रमाणपत्र घेऊन त्याचं जिल्हा स्तरावर पतसंस्था करणार आहे. विशेष म्हणजे जिल्हा स्तरावर जरी असेल तर त्यातले नव्वद टक्के कार्यकारिणी ह्या मोहोळ तालुक्यातले आहेत आणि त्याची सर्व सेवा पहिल्यांदा आपण मोहोळ तालुक्यामध्येच मिळणार आहे. त्यामुळे इथं मी अधिक वेळ घेत नाही. या ठिकाणी या आमसभेला मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली, त्यामुळं मी सर्वांचे आभार व्यक्त करून तुमच्या आमसभेला, पुढच्या वाटचालीस तुमच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अतिशय उत्कृष्टपणे सर्व योजनांची माहिती आपल्यासमोर सादर केले असे महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा समन्वय अधिकारी मायंक पटेल सर. संस्थेच्या वतीने आपला आभार मानतो. तुमचं मोलाचं मार्गदर्शन आणि त्याचे ज्ञानाची शिदोरी नक्कीच सर्व महिला वापर करतील असं आश्वासित करतो. यानंतर सिद्धराम माननीय श्री सिद्धराम माशाळे साहेब, विभागीय व्यवसाय विकास सल्लागार, माईम पुणे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. माझे मार्गदर्शक तथा गुरुवर्य सिद्धराम माशाळे सरांना विनंती करतो, त्यांनी महिलांना मार्गदर्शन करावं. विभागीय व्यवसाय विकास सल्लागार, पुणे विभाग.
महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय सोलापूर अंतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत स्थापन झालेले राजमाता लोकसंचलित साधन केंद्राच्या चौथ्या वार्षिक सर्वसाधारण सभेनिमित्त कार्यक्रमाचे आणि संस्थेचे अध्यक्षा, आपल्याकडे विशेष प्रमुख पाहुणे म्हणून निमंत्रित असलेले आदरणीय उमेशदादा पाटील साहेब, जिल्ह्याचे जिल्हा समन्वय अधिकारी, तालुक्याचे तालुका व्यवस्थापक, सर्व महिला आर्थिक विकास महामंडळाचे अधिकारी वर्ग, सर्व कार्यकारिणी, सी एम आर सीचे सर्व स्टाफ, सहयोगी सी आर पी आणि सर्व विशेष करून सभासद म्हणून उपस्थित असलेल्या सर्व भगिनींना आजच्या वार्षिक सर्वसाधारणनिमित्त आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपलं मनापासून स्वागत करतोय.
दादा, महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत एकोणीसशे पंच्याहत्तर ला स्थापन झाले आणि तत्कालीन त्यावेळेचे महामहिम राष्ट्रपती पाटीलताई याचे पहिला अध्यक्ष म्हणजे या महामंडळाचे. आणि तिथून साधारणपणे पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळाचा जर मूळ उद्देश बघितलं तर महिलांना सत्ता संपत्ती याच्यामध्ये समान अधिकार मिळावा हा महामंडळाचा खरा तर मूळ उद्देश आहे. आतापर्यंत आमचे माझे सहकारी पटेल साहेब आणि रणजित शेंडेंनी योजनेच्या संदर्भात आर्थिक व्यवहार, आपण बचत गटांना कोणत्या कोणत्या योजना लाभ देतोय, खेळतं भांडवल असेल, ओएसएफच्या माध्यमातून तालुक्याच्या पातळीवरती वैयक्तिक कर्ज प्रकरण असतील, बँकेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा कर्ज आपण बचत गटाच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देतो. परंतु हे कर्ज देत असताना भगिनी म्हणून आपण लक्षात ठेवा की राज्य शासनाच्या वतीनं या पन्नास वर्षामध्ये पुरुषांच्या बरोबरीने आणण्यासाठी हा सगळा एक प्रकारचा शिक्षणाचा भाग आहे. मूळ जर आपण जर याचा गाभा बघितला, महिला चूल आणि मूल पासून त्यांनी मूळ प्रवाहात शिक्षणामध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, वैयक्तिक पातळीवरती वैयक्तिक स्वच्छता, वैयक्तिक आरोग्य संपन्न पूर्ण महिला आणि आपला एक चांगला राष्ट्र, देश आणि गाव तसं कुटुंब असा एक समानतेच्या पातळीवर येण्यासाठी हा महामंडळ मुळात काम करतो. मूळ जर बघितलं तर भगिनी इथं बसलेले आहेत. आम्ही दोन हजार तसं बघितलं तर एम आर सी पी पासून महामंडळ काम करतं बचत गटाच्या माध्यमातून. पूर्वी दोन हजार एस टी एस वाय मध्ये बचत गटाचं काम, योजना आल्या, बचत गट तयार व्हायचे, पाच वर्षानंतर बचत गट आम्ही सगळे सोडून द्यायचे. परंतु मी जसं आपल्याबरोबर आता बोलल्याप्रमाणे आमच्याकडे टी एस ठेकेकर म्हणून तत्कालीन व्यवस्थापक संचालक होत्या या महामंडळाचे, त्यांच्या लक्षात आलं की महिला बचत गटाचं वेगवेगळ्या योजना, तर आपण जर बघितलं तर आरोग्य विभाग पण बचत गट तयार करायचं, पाणी पुरवठा विभाग पण बचत गट तयार करायचं, कृषी विभाग पण बचत गट तयार करायचं, महिला बाल कल्याण पण बचत गट तयार करायचं आणि ग्राम विकास पण बचत गट तयार. मग एवढे सगळे बचत गट तयार करायचे आणि महिला गटात यायच्या, सगळा लाभ घ्यायच्या आणि योजना पाच वर्ष संपल्या की त्यांनी त्यांच्या घरी, आम्ही आमच्या योजना आम्ही आम्ही आमच्या घरी. मग त्यावेळेस तत्कालीन दोन हजार तीन मध्ये तेजस्विनी ग्रामीण महिला शैक्षणिक कार्यक्रम आला. या तेजस्विनी ग्रामीण महिला शैक्षणिक कार्यक्रमांतर्गत आमचा मूळ उद्देश एकच होता, या ग्रामीण भागातल्या सर्व महिलांना एक संघ आणायचं आणि कायमस्वरूपी चिरंतन पद्धतीने त्यांची स्वतःची संस्था उभा राहावा हा त्या पाठीमागचा मूळ उद्देश होता. म्हणून बचत गट ही एक दहा महिला ते वीस महिलांचा एक संस्थाच आहे आणि प्रत्येक बचत गटातल्या अध्यक्ष सचिवांनी मिळून ग्राम संघामध्ये एकत्रित येऊन तो ग्राम संघ ही एक विदाउट रजिस्टरी तो संघ तसं बघितलं तर एक संस्थाच आहे, जसं कुटुंब आपण एक संस्था म्हणतो. आणि म्हणून त्यावेळेस लक्षात आलं की एक तालुका पातळीवर, मुळात आमची पूर्वी तालुका पातळी हा संकल्पना होता आणि तालुक्यामध्ये दोनशे ते तीनशे बचत गट वीस ते बावीस किलोमीटरच्या अंतरावरचे जेवढा गाव येतील त्याचं एक फेडरेशन तयार करायचं आणि त्या फेडरेशनला महिलांनी स्वतःच व्यासपीठ म्हणून उपलब्ध व्हावं हा मूळ त्याची संकल्पना होती. आणि